आपण आमच्याशी जोडल्यामुळे ग्रामीण भागातला अतिशय ग्रामीण शब्द वापरला मायकोट खूप प्रामाणिक आहे आपल्याला समावेश झाल्यामुळे खऱ्या अर्थाने याच्या पुढेही पूर्वीही आपण त्या पद्धतीच काम करण्याचा प्रयत्न निश्चितच आपल्या सगळं करून खरं आपलं पशुधन आहे त्याच्यावरच आपला उद्योग व्यवसाय चालतो तुमच्या सारखा कष्टाचं जीवन असतील लोक पाहिल्यानंतर आमच्याच मनाला वाईट वाटतं कि आयुष्यभर कष्टात करणारी मंडळी यांच्या आयुष्यात काय मी आणू शकतो सरकारच्या माध्यमातून यांना काय देऊ शकतो माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आज सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहे त्यांना जेवढी संवेदना तुमची आहे जेवढी संवेदना या सगळ्या कार्यकर्त्यांना तुमची आहे तेवढी संवेदना आम्हाला पण तुमची आहे संवेदना आहे त्यावर वेदना पण आहे ज्या तुमच्या आयुष्यामध्ये लहान मुलापासून तर माझ्या माता भगिनीपर्यंत पायपीट करता कुठेतरी वाड्या वाड्या वस्तीवर वनामध्ये राहता आणि त्या सगळ्या पशुधनाचा तशा सांभाळ करायला संवर्धन करत असतं अशा मध्ये आम्ही काय केलं पाहिजे तर आमच्या नवनीत पाटील सांगितलं की त्यांनी पन्नास हजारापर्यंत त्या वाड्या वस्तीवर जाऊन जिथे कुठे वाडा असेल तिथे जाऊन लसीकरण करण्याचा जा आपल्या स्व खर्चातून प्रयत्न जो केला खऱ्या अर्थानं त्यांचं आभार मानलं पाहिजे आणि त्यांचे अभिनंदन पण केलं पाहिजे की आपल्या सगळ्या सर्वांमध्ये नवनीत पाटलांनी त्यांचा एक चांगला रोल बजावला देत कुठेतरी आम्हाला त्यांनी ओढलं केलं पाहिजे आणि आपण ते करण्याचा प्रयत्न केला अनेक प्रसंग असतील पण प्रत्येक प्रसंगांमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही तुमच्या खांद्याला खांद्याला तुमच्या सोबत राहू ही ग्वाही देण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याकडे आलो आहे आपण ज्या पद्धतीत आपले लोक सांगता की ठीक आहे तुम्हाला मतदान करू तुम्हालाच मतदान